ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे सर्वसामान्य नागरिक व विद्यार्थ्यांचे हाल. 3 महिन्यापासून शहापूर ते थड्याचा पाडा आणि कसारा ते डोळखांब या मार्गावर सर्वसामान्यांची लालपरी बंद. 50% तिकीट सवलत असलेल्या महिलांना व वृद्धांना, विद्यार्थ्यांना तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना जास्तीचे पैसे देऊन करावा लागतो प्रवास. विभागातील पुढारी करतात काय? संतप्त नागरिकांचा सवाल. कसारा वाशाळा रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये रस्त्यावर असलेला जुना ब्रिज पाडून नवीन ब्रिज तयार करण्यात आला. ब्रिज बनवताना ठेकेदाराच्या सोयीनुसार अधिकाऱ्यांनी ब्रिजची जागा निवडल्याने मोठ्या वाहनांना तसेच प्रवासी बसला त्यावरून वळण घेणे जमत नसल्यामुळे कसारा ते थड्याचा पाडा व कसारा ते डोळखांब या मार्गावर सुरू असलेली बस सेवा बंद झाल्या. त्यामुळे विभागातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, कर्मचाऱ्यांना जास्तीचे पैसे देऊन खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत असून विभागातील पुढारी येणाऱ्या निवडणुकीला गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, त्यांना लोकांचे होणारे हाल दिसत नाहीत का? ब्रिजला नाव देण्याची वाट पाहत आहेत का? अशी संतप्त प्रतिक्रिया विभागातून येत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.